नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर आता वाजले सकाळचे साडेतीन. तर साडेतीन तर उठायचं कारण म्हणजे थोडे अर्जंट ब्लाऊज होते आणि रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत लाईट नव्हती. तर आता साडेतीन वाजेच्यापासून उठून माझं हे रुटीन चालू आहे. तर झाले माझे दोन ब्लाऊज शिवून झाले, अजून तिसरे ब्लाऊज बाकी आहे. तर आता वाजून राहिले साडेचार. साडेतीनपासून मी आता दोन ब्लाऊज काढले, तिसरं ब्लाऊज शिवणं चालू आहे. आणि काही काही म्हणतात मला काम नाही, नुसतं मोबाईलवर असते. तर बघा, रात्रीची देवरात्र करावं लागते, काम वेळेत करावं लागतं आणि झोप बाजूला ठेवून. तर बघा, हे साधे वेळेत टाकलेत, वापरायचे ब्लाऊज आहेत, अजून हुका वगैरे लावायचे बाकी आहेत. आणि आता एवढं ब्लाऊज काढून आपलं परत सकाळचं रुटीन, आंघोळ करणे, देवपूजा करणे, मंदिरात जाणे आणि बाकीचं वगैरे वगैरे डेली रुटीन. तर सांगा सर्वांना कसं वाटलं आमचं कामाचं नियोजन. तर चला बाय.